आता बघणार आहोत आपण कोण आजचं पैठणी जिंकत आहे. ठीक आहे, तर ही रश्शी जी तुम्हाला दिसतीये ती तुम्हाला उचलायची आहे. दुसरी गोष्ट, या लाईनच्या इकडे जर तुम्ही आलात तर तुमचा पूर्ण ग्रुप आउट, या लाईनच्या या साईडला तुम्ही आलात तर तुमचा ग्रुप पूर्ण आउट. समजलं? लावा ताकद, उचला. आणि मी काउंटिंग देते, काउंटिंग दिल्याशिवाय कोणीही स्टार्ट करू नका. Ready? Track please. 3, 2, 1. त्यांची नावं लिहून घे आणि तुमच्या ग्रुपने तिथून तुमचं बक्षीस घ्या. या साईडच्या ग्रुपने इकडे बक्षीस घ्या.
हा हा हा, लय कालवा करायचं ना, बसा. जिंकलेले बसा बाजूला, कालवा लय करू नका, कालवा लय करू नका. हे हातानं कशा करता?
4, 3, 2, 1. Stop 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 stop. हा, कोणी हाताने काढले?
ह्या दोन दोन, ह्या दोन, ह्या दोन.
हातात धरलेला मी काउंट नाही करणार. कोणी?
यांना माहित आहे. अहो.
बरं, बघूया कोणाच्या किती अंगात आलेलं. एक या तर ताई पडल्या, कसल्या पडल्या या.